Manoj Jarange यांची प्रकृती अधिकच खालावल्याची माहिती मिळते. जरांगेंना शारीरिक आणि मानसिक अशक्तपणा आल्याची माहिती आहे. मराठा आंदोलकांची अंतरवाली सराटीमध्ये त्यामुळे आता गर्दी होऊ लागली आहे. जरांगेंनी उपचार घ्यावेत अशी सूचना ही हायकोर्टाकडनं सुद्धा करण्यात आलेली आहे. अंतरवाली सराटीमधली ही आजची दृश्य आपण बघतोय. मराठा आंदोलकांची या ठिकाणी Manoj Jarange यांच्याबाबत चिंता व्यक्त केली जाते, कारण Manoj Jarange यांची प्रकृती आता अधिकच खालावलेली आहे. मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक हे या क्षणाला अंतरवाली सराटी जिथं Manoj Jarange पाटील यांचं हे उपोषण सुरू आहे तिथं गर्दी करताना पाहायला मिळतात. जरांगे यांना शारीरिक अशक्तपणा आहे आणि त्यासोबतच मानसिक थकवा सुद्धा जाणवतोय. जरांगे पाटील यांच्या या उपोषणाचा आजचा हा 6वा दिवस आहे. जरांगे पाटील यांनी उपचार घ्यावेत असं हायकोर्टाने सुद्धा म्हटलेलं आहे. हायकोर्टाने याबाबतच्या सूचना जरांगेंना केलेल्या आहेत. अंतरवाली सराटीमधली ही दृश्य आपण बघतोय, आजची ही दृश्य आहेत. जरांगे पाटील यांची प्रकृती अधिकच खालावलेली आहे. सुमित पवार आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. सुमित, जरांगे पाटील यांच्या प्रकृतीबद्दलची अगदी ताजी माहिती काय मिळते?
नक्कीच गुरु. मराठा आंदोलक Manoj Jarange यांच्या उपोषणाचा आज 6वा दिवस असल्याने त्यांना खूप अशक्तपणा जाणवत आहे. अन्न पाण्याचा त्यांनी त्याग पूर्णपणे केल्यामुळे त्यांना हा त्रास होत आहे. शारीरिक आणि मानसिक अशक्तपणा त्यांना जाणवत आहे. यानंतर महंतांनी आग्रहाने त्यांना पाणी पाजण्याचा प्रयत्न केला. त्यांनी 1 ते 2 घोट त्या पाण्याचे प्राशन केलेले आहेत, पण त्यानंतरही त्यांना शारीरिक आणि मानसिक अशक्तपणा जाणवत आहे. सध्या डॉक्टर इथं दाखल झालेले आहेत अंतरवाली सराटीला. ते देखील त्यांना उपचार करण्याचा आग्रह करतायत, परंतु जरांगे उपचारासाठी पुन्हा नकार देताना आपल्याला बघायला मिळत आहे. गुरु
धन्यवाद सुमित या सविस्तर माहितीसाठी. तर जरांगे पाटील यांना वारंवार उपचार घेण्यासाठी आग्रह होतोय, पण जरांगे पाटील यांनी उपचार घेण्यास नकार दिलेला आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आजचा हा 6वा दिवस आणि जरांगे पाटील यांची प्रकृती ही अधिकच खालावली अशी माहिती मिळते. तर जरांगे पाटील यांची प्रकृती आज अधिकच खालावलेली आहे. जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज 6वा दिवस आहे. जरांगे यांना शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवतो.